रेड अलर्ट देण्यात आला होता. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे आणि जी काही बांधलेली वगैरे गुरं होती त्या गुरांनाही सोडण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं तर इथे गुडघाभर पाणी आहे आणि जो वाचनालयाचा रोड आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी तुंबतं. तर त्या ठिकाणी आपण बघितलं तर एकदम तलावाचं स्वरूप आलेलं आहे, नदीचं स्वरूप आलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी कुठेही पाणी जाण्यासाठी मार्ग नाही आहे. त्यामुळे जेव्हा कमी पाऊस पडला तर इथे पाणी साठतं, पण आता तर मुसळधार पावसामुळे आपण बघितलं तर गुडघाभर पाणी साठलेलं आहे. घरी जाण्यासाठी परतण्यासाठी प्रयत्न करतायत, पण इकडनं तुम्हाला कोणत्याही प्रकारची गाडी वगैरे घेऊन जाणं शक्य तर बाईक वगैरे असे पाण्यात टाकून आपण बघितलं तर एक जो नागरिक आहे त्याची बाईकसुद्धा इथे स्कूटर आहे ती बंद पडलेली आहे. बरेच जण पलीकडे जाण्यासाठी एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये सुद्धा बाईक टाकतात. ते चिंचनाका सोडल्यानंतर आपल्याला लगेच जी नदी भेटते तो ब्रिजला पूर्ण पाणी टेकलंय आणि ह्या बाजूला तुम्ही बघितलं तर पूर्ण पाणी उलटून बाहेरच्या साईडला आलेलं आहे. नदीचं पात्र इथपर्यंत आलंय आणि असाच पाऊस चालू झाला तर अजून ह्या बाजूला वगैरे ह्या बाजूला पाणी येण्याची शक्यता आहे. खूप वेगाने कमी वेळामध्ये ह्या भागावरती पूर्ण पाणी भरलंय. आणि जे नाईक कंपनी आहे, त्यानंतर रिक्षा स्टँड वगैरे आहे, पलीकडच्या बाजूला आपण जयेश साडी सेंटर आहे, जयंत साडी सेंटरच्या इथपर्यंत पाणी आलंय. तिकडे जयंत साडी सेंटरच्या इकडे पाणी गेलं का वरती वरपर्यंत आलंय? आता हे पाणी नदीचं लेवलच झाले नाही, नदीचंच पाणी उलटलेलं आहे सर्व, पूर्ण नदीची नदी आपल्याला दिसते. नाईक कंपनीच्या इथला परिसर आहे. आपण जर बघितलं तर इथं रिक्षा वगैरे लागतात. पुढे गेल्यानंतर आपल्याला ब्रिज पाहायला मिळतो, जो नाईक कंपनीचा ब्रिज आहे. तर ह्या ब्रिजवरनं पूर्ण पाणी जाते आणि जे नदीचं पात्र आहे ते पूर्ण ओलांडलं आहे आणि हे पूर्ण जे पाणी आहे ते इकडे येऊन आपण बघितलं जयंत साडी सेंटर वगैरे आहे ना तिकडे भरायला सुरुवात झाली. आणि खूप बघितलं news चॅनलवाले सुद्धा बरेचसे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत.